शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कोल्हापूर इचलकरंजी रोडवर असलेल्या ह्युंदाई शोरूमजवळ संजय बागेवाडी या फळ विक्रेत्यावर भर दिवसा कोयत्यानं हल्ला करण्यात आला. हा हल्ला गजानन मानवे या व्यक्तीनं केलाय असं जखमी संजय यांनी पोलिसांना माहिती दिली आहे. संजय बागेवाडी यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलीस या आरोपीचा शोध घेत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये खून मारामारीच्या प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असलेल्या कबनूर गावाजवळ फळ विक्रेते संजय बागेवाडी यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हा हल्ला जुन्या वादातून झाला असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. संजय यांच्यावर कोयत्यानं चार ठिकाणी वार करण्यात आलेत. हल्ला झाल्यानंतर स्वतः टू व्हीलरवरून संजय हा इंदिरा गांधी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालाय. संजय बागेवाडी याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळं पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूर इथं पाठवण्यात आलंय. हा हल्ला संशयित आरोपी गजानन मानवी यांना केला असल्याची माहिती संजय यांनी पोलिसांना दिली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आणि इंदिरा गांधी रुग्णालयात पोलिसांनी धाव घेऊन झालेल्या घटनेची माहिती घेतली आणि आरोपीचा शोध घ्यायला पोलिसांनी पथकं रवाना केली आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक Sharad Vaydande, P S I Pravin Sane यांनी संजय यांची पाहणी करून विचारपूस करून तपासाला सुरुवात केली आहे. हा हल्ला गजानन यांनी का केला याचं मात्र कारण अजून समजू शकलं नाही. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत.